श्री स्वामी समर्थ गणपती बाप्पांचं विसर्जन केल्यानंतर म्हणजे लगेचच भाद्रपद पौर्णिमा ते सर्व पित्री अमावस्या या दरम्यान पितृपक्ष आहे म्हणजेच पितृपंधरवडा आहे ज्यालाच आपण महालय म्हणतो किंवा महाळ सुद्धा म्हणतो आपले पूर्वज ज्या तिथीला गेले असतील पितृपंधरवडातील त्या तिथीला त्यांचे श्राद्ध केले जाते त्यांच्या नावे संकल्प करून तर्पण केलं जातं दानधर्म केला जातो अन्नदान केलं जातं त्यामुळे आपोआपच आपले पितर संतुष्ट होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात पितृपक्षात आपण कोणते नियम पाळावेत जेणेकरून आपल्याला पितरांचा आशीर्वाद प्राप्त होईल तर याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत पितृपक्षात शाकाहारी अन्न सेवन करावे जर तुम्ही मांसाहार आणि मद्यपान इत्यादींचे सेवन केले तर ते पूर्वजांच्या नाराजीला कारणीभूत ठरू शकते आत्मा हा पवित्र मानला जातो आणि हा नैवेद्य आपण पित्रांच्या आत्म्याला समर्पित करणार असतो म्हणून तामसिक भोजन टाळावे जेव्हाही तुम्ही श्राद्ध करता तेव्हा हे लक्षात ठेवा की हे काम नेहमी दिवसा केलं पाहिजे तेही दुपारी बारा ते दीड या दरम्यान हे कार्य करावे सूर्यास्तानंतर श्राद्ध करणे चुकीचे ठरते त्यामागे साधे कारण हेच की सूक्ष्मजीवांच्या रूपात पित्रांना श्राद्धाचा नैवेद्य पोहोचावा म्हणून ते दुपारपर्यंतच केले पाहिजे पितृपक्षाच्या वेळी जर कोणी प्राणी किंवा पक्षी तुमच्या दारावर आले तर त्याला अन्न दिले पाहिजे असे मानले जाते की पूर्वज आपल्याला कोणत्या ना कोणत्या स्वरूपात भेटायला येतात अर्थात हे सत्कर्म करण्यासाठी पितृपक्षच हवा असे नाही मात्र पितृपक्षात ही गोष्ट कायम लक्षात ठेवा पितृपक्षात केळीच्या पानावर भोजन करा आणि अन्नदान करणार असाल तर केळीच्या पानावर करा कारण केळीच्या पानाला हिंदू धर्मात तसेच आयुर्वेदात अतिशय महत्व आहे ज्याप्रमाणे देवाला नैवेद्य केळीच्या पानावर वाढतो तसाच देवरूप झालेल्या पित्रांनाही केळीच्या पानावर नैवेद्य दाखवावा पितृपक्षात श्राद्ध करणाऱ्या सदस्याने श्राद्ध तिथीच्या दिवशी केस आणि नखे कापू नयेत ब्रह्मचर्य देखील पाळावे अर्थात शरीर संबंध टाळावेत यामुळे मन स्थिर राहून विधिवत पूजा केली जाते आणि ती पित्रापर्यंत पोहोचते प्राणी किंवा पक्षांना कधीही त्रास देऊ नये विशेषतः श्राद्ध पक्षात त्यांना अजिबात दुखवू नका त्रास देऊ नये वर म्हटल्याप्रमाणे केवळ श्राद्ध काळातच नाही तर एरवीसुद्धा मुकजीवाला त्रास देऊ नये तर भूतदया दाखवावी असे आपली संस्कृती आपल्याला शिकवते पितृपक्षात लग्न मुंडन साखरपुडा असे कोणतेही शुभ कार्य अजिबात करू नये किंवा नवीन गोष्टींची खरेदी करू नये हा काळ अशुभ नाही तर विशेषत पित्रांच्या स्मरणासाठी राखीव ठेवलेला आहे त्यांच्या आशीर्वादाने शुभ कार्याची बोलणी ठरवू शकता मात्र ती पार पाडावी ती श्राद्ध काळानंतरच असे मानले जाते की या दिवसांमध्ये सात्विकाने साधे जेवण देवावे मसालेयुक्त पदार्थ टाळावेत कारण श्राद्धाचा स्वयंपाक आपण नैवेद्य म्हणून ग्रहण करतो त्यामुळे त्यात सात्विकता असायला हवी जेणेकरून अन्नावर वासना न जडता प्रसाद म्हणून त्याचे सेवन केले जाईल भाद्रपद कृष्ण प्रतिपदा ते सर्व पित्री अमावस्या या दरम्यान आपल्याला आपल्या पित्रांचे श्राद्ध करायचे आहे श्राद्ध म्हणजे काय श्राद्ध म्हणजे श्रद्धेने केलेले कर्म आपल्या पित्रांच्या नावे त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी पितृपक्षामध्ये पित्रा पित्रांना संतुष्ट करण्यासाठी ज्या तिथीला त्यांचा मृत्यू झाला असेल पितृ त्या तिथीला त्यांच्या नावे श्राद्ध केलं जातं तर्पण ब्राह्मण भोजन दानधर्म अन्नदान वस्त्रदान हे सर्व करून पित्रांना संतुष्ट केलं जातं त्यांचे आशीर्वाद घेतले जातात याला म्हणतात श्राद्ध जसे आपल्या कुलदेवतेचे आशीर्वाद आपल्यासाठी जीवनात महत्वाचे असतात तसेच पितरांचे आशीर्वाद देखील खूप महत्वाचे आहेत पितर संतुष्ट असणे खूप महत्त्वाचे आहे पितर जर संतुष्ट नसतील तर पितृदोष लागतो आणि पितृदोष जर लागला तर आपल्या घरामध्ये आर्थिक समस्या विवाहासारख्या समस्या विवाह न जुळणे तसेच घरामध्ये भांडणे होणे कटकटी मुलांचे शिक्षणामध्ये लक्ष न लागणे अशा समस्या आपल्या जीवनामध्ये आपल्या निर्माण होतात त्यामुळे आपल्यापैकी प्रत्येकानं पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांचे श्राद्ध कर्म श्रद्धेने करावे मनापासून करावे श्राद्ध कधी कर करायचं तर मृत्यू तिथीला म्हणजेच ज्या तिथीला आपले पितर गेले असतील पितृ पंधरवाड्यातील त्या तिथीला मध्यान म्हणजेच दुपारी बारा ते दीड या दरम्यान श्राद्ध करावं संध्याकाळी श्राद्ध करू नये म्हणजेच श्राद्धाचे जेवण असेल किंवा विधी असतील तर ते दुपारच्या वेळेतच करावे श्राद्ध शक्यतो आपल्या राहत्या घरी करावं भाड्याचं घर असलं तरीही चालेल परंतु आपल्या घरीच हे श्राद्ध करावं ज्या दिवशी आपल्या घरामध्ये श्राद्ध असेल तर त्या दिवशी आपल्या घरामध्ये शांतता पाळायची आहे घरामध्ये भांडण तंटा हे होऊ द्यायचं नाही तसेच ब्रह्मचर्याचं पालन करावं जो श्राद्ध करणार आहे त्यांनी रात्री उपवास करायचा म्हणजेच रात्रीपासूनच त्यांनी भोजन करायचं नाही शक्य झाल्यास त्यांनी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करायचे पित्रांच्या नावे संकल्प करूनच श्राद्धाचं जेवण द्यायचा संकल्प करायचा आशा करते की तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा तुमच्या मित्र परिवारांसोबत शेअर करायला विसरू नका अजूनही काही तुमच्या शंका असतील तर कमेंटद्वारे मला नक्की विचारू शकता चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशानी माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मा तोपर्यंत धन्यवाद श्री स्वामी समर्थ